नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शाळेत स्वच्छता ही सेवा उपक्रम राबवण्याबाबत आणि या उपक्रमाबाबत आपल्याला कोणते उपक्रम शाळेवर घ्यायचे, स्वच्छता शपथ काय आहे, स्वच्छता सेवा सहभाग प्रमाणपत्र कसे मिळवायचे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
व्हिडिओ संपूर्ण बघा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा मित्रांनो, शाळेत स्वच्छता ही सेवा उपक्रम राबवण्याबाबत आपल्याला सूचना प्राप्त झालेल्या आहेत. आपल्याला महाराष्ट्र शासनातर्फे स्वच्छता पंधरवाडा याबाबतचं हे परिपत्रक प्राप्त झालेलं आहे. बघा, दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हे परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये स्वच्छता पंधरवाडा उपक्रम राबवण्याबाबत आणि या उपक्रमाअंतर्गतच आपल्याला केंद्र शासनातर्फे सूचना प्राप्त झालेल्या आहेत. यामध्ये बघा, राज्यातील सर्व शाळांमध्ये स्वच्छता अभियान उपक्रम अंतर्गत स्वच्छता ही सेवा उपक्रम राबवण्यात येणार आहे आणि त्याच अनुषंगाने केंद्र शासनाच्या वतीने देशभरामध्ये दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये स्वच्छता ही सेवा उपक्रम मोठ्या प्रमाणावर राबवण्याबाबत शासन निर्देश आहेत. या परिपत्रकाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून आपण ही डाउनलोड करू शकतात. बघा, या उपक्रमाअंतर्गत आपल्याला शाळा स्तरावर कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत ते आपण बघूया. यामध्ये आहेत टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, स्वच्छता ही सेवा अंतर्गत रॅलीचे आयोजन करणे, शालेय परिसर व ग्राम परिसर स्वच्छता श्रमदान करणे, सांस्कृतिक कार्यक्रम पथनाट्य घेणे, स्वच्छता प्रतिज्ञा, स्वच्छतेवर आधारित विविध उपक्रम जसं भाषा भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा तसेच विविध खेळ प्रतियोगिता आयोजित करणे. याकरिता आपल्याला सर्व शाळा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांना अवगत करून यामध्ये सदर उपक्रमाचे काटेकोर नियोजन म व अंमलबजावणी करण्याकरता आदेशित करावे. बघा, याचप्रमाणे आपल्याला सूचना प्राप्त झालेल्या आहेत. तालुका व ग्रामस्तरावर सफाई कर्मचारी यांचे सफाई मित्र शिबिर आयोजित करायचे असून तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी सदर कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी तसेच त्यांना हातमोजे, मास्क इत्यादी सुविधा शिबिरामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत संबंधितांना अवगत करावे.
अशा प्रकारच्या या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. आपल्याला यामध्ये स्वच्छता शपथ घ्यायची आहे. स्वच्छता शपथ जी आहे ती या ठिकाणी मी दिलेली आहे. बघा, ही स्वच्छता शपथ आपल्याला घ्यायची आहे. आता आपण बघूया की प्रमाणपत्र आपल्याला स्वच्छता ही सेवा अंतर्गत जे प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे ते आपण कसं घ्यायचं आहे, त्याबाबत आपल्याला काय करता येईल. बघा, स्वच्छता ही सेवा ही लिंक जी आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, स्वच्छता प्लेज शपथ लीजिए यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर असा एक फॉर्म येईल. बघा, स्वच्छता शप भारत स्वच्छ भारत शपथ. आता यामध्ये आपल्याला आपली माहिती यामध्ये भरायची आहे. बघा, नाव असेल तर श्री, श्रीमती जे असेल ते. यानंतर आपले नाव, आपले नाव या ठिकाणी मी नाव टाकून घेत आहे. यानंतर आपले जेंडर, मेल फिमेल, आपली जन्मतारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ही संपूर्ण माहिती आपण भरायची आहे. बघा, जन्मतारीख मी भरत आहे. त्यानंतर आपल्या शहराचा पिनकोड, आपलं गाव, तालुका, जिल्हा जो पिनकोड असेल आपला तो पिनकोड टाकल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची नाही आहे, पुढे जी माहिती आहे ती ॲटोमॅटिक येणार आहे. बघा, राज्य, जिल्हा जी माहिती आहे ती आलेली आहे. त्यानंतर आहे आपला email I D. Email I D काळजीपूर्वक टाका, कारण की या ईमेल I डीवरच आपल्याला ते प्रमाणपत्र प्राप्त होणार आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकायचा आहे त्या ठिकाणी. आणि त्यानंतर संपूर्ण माहिती भरल्यानंतर बघा इथे टॅब आहे भाषा के चयन के लिए आगे बढ़े. आपल्याला भाषा सिलेक्ट करायची आहे. शपथ तुम्हाला इंग्रजीत घ्यायची आहे का हिंदीत, आपण हिंदीत सिलेक्ट केलेली आहे. आणि शपथ पढिये, बघा शपथ पढिये म्हटल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्यासमोर ही स्वच्छ स्वच्छ भारत शपथ या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतरच आपल्या मोबाईलला सुद्धा एक ओ टी पी आलेला आहे. बघा, ओ टी पीसुद्धा आलेला आहे. तो ओ टी पी आपल्याला पुढे लागणार आहे. या शपथ आपल्याला वाचन करायची आहे. स्वच्छ भारत शपथ या ठिकाणी बघा ही आलेली आहे. या ही शपथ आपल्याला विद्यार्थ्यांकडून सुद्धा घ्यायची आहे. जास्तीत जास्त सहभाग स्वच्छ भारत उपक्रमांतर्गत आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे. चौदा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे. बघा, ही शपथ झालेली आहे आणि या ठिकाणी टॅब आहे बघा, मैंने शपथ ली. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो मोबाईलला ओ टी पी प्राप्त झालेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. बघा, आपल्यासमोर शपथपत्र जे आपलं सर्टिफिकेट आहे ते या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
आपण बघू शकता की ते प्रमाणपत्र जे आहे ते या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. आपल्याला इथे ऑप्शन दिसत आहे, आपल्याला ईमेलला ते पाठवू शकतो आपण, आपल्या मोबाईलला पाठवायचं आहे. त्याचबरोबर आपला फेसबुक असेल, ट्विटर असेल, त्या ठिकाणीसुद्धा आपण ते शेअर करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला शाळेमध्ये स्वच्छता ही सेवा उपक्रम राबवायचा आहे. दिनांक सतरा सप्टेंबर ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला हा उपक्रम राबवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.